आषाढीसाठी पंढरीच्या वारीत येणाऱ्या 1109 दिंड्यांना निधी रकमेचा शासन आदेश निघाला. आषाढी वारीमध्ये सहभागी होणाऱ्या वारकऱ्यांसाठी राज्य सरकारनं मोठा निर्णय घेतलाय. आषाढी वारीनिमित्त मानाच्या 10 पालख्यांसोबत येणाऱ्या 1109 दिंड्यांना प्रतिदिंडी 20,000 रुपये अनुदान देण्यास प्रशासकीय मंजुरी देण्यात आली. या निर्णयाचा शासन निर्णय देखील राज्य सरकारनं जारी केला आहे. मागील वर्षी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या बैठकीत तीर्थक्षेत्र पंढरपूर येथील आषाढी एकादशी यात्रा सन 2024 करता मानाच्या 10 पालख्यांसोबत येणाऱ्या प्रत्येक दिंडीला रुपये 20,000 इतकं अनुदान सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत देण्याबाबत निर्देश दिले होते. सन 2023-24 मध्ये विभागीय आयुक्त यांच्याकडून शासनाला एकूण 1109 दिंड्यांची यादी प्राप्त झाली होती. दरम्यान पंढरपूरच्या दिशेने निघालेल्या लाखो वारकऱ्यांसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सूचनेनुसार मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षातर्फे चरण सेवा हा उपक्रम राबवण्यात येतोय. राज्यातील नाशिक, जालना, सातारा, सोलापूर आणि पुणे या 5 जिल्ह्यातून निघणाऱ्या पालख्यांमध्ये सहभागी होणाऱ्या वारकऱ्यांची आरोग्य तपासणी, उपचार आणि चरण सेवा या करण्यासाठी सुमारे 5000 वैद्यकीय अधिकारी व कर्मचारी तैनात करण्यात आले. आषाढी वारीचा मुख्य सोहळा 6 जुलै रोजी पंढरपूर इथं पार पडणार आहे. यासाठी प्रशासनाने आणि पोलीस यंत्रणांनी जय्यत तयारी केली आहे. वारी सोहळ्यासाठी राज्य पोलीस दलातील 6000 पोलीस कर्मचारी, 3200 होमगार्ड तैनात करण्यात आले. याशिवाय राज्य राखीव पोलीस दलाच्या 7 तुकड्यांनाही सतर्कतेच्या दृष्टीनं तैनात करण्यात आलंय.